Hello, good morning. यावेळी टायमिंग मॉर्निंगचे साडेदहा वाजलेले आहेत आणि दिनेश इकडे बघू शकता <laughs> कुठल्या कामात बिझी आहे आणि मी करत आहे देवपूजा. म्हणजे इथं जे नळं होते ना ते सगळे लिकेज होत होते, इकडचं बाहेरचं पण आणि इकडचं साईडला एक नळ होतं ते पण लिकेज होत होतं. तर सगळे नळं चेंज केलेले आहेत. आता पाणी तरी टपटप गळायचं बंद झालेले, पण ती फरशी खूप खराब झालेली आहे. तर दिनेश ना ते घासून घासून फरशी क्लीन करत आहे, कारण खूप दिवस झाले ते पाणी गळत होतं आणि खूपच घाण झाली आहे ती फरशी. तर दिनेश त्याच कामात लागलेला आहे आणि मी करत आहे देवपूजा. तर गुरुवारची देवपूजा कशा पद्धतीनं केली अगोदरच्या व्हिडिओमध्ये पूर्णपणे शेअर केलेला आहे, त्याच व्हिडिओचा हा दुसरा पार्ट आहे. आणि जे तांदूळ मी अन्नपूर्णा आणि कासव भगवानला ठेवते ना ते तांदूळ जे असतात ना मी प्रत्येक गुरुवारी चेंज करते. तर दुसरे तांदूळ मी ठेवलेले आहेत आणि ते अगोदरचे तांदूळ आहेत जे पूजेमध्ये मी घेतलेले होते ते मी डब्यात ठेवलेले आहेत. म्हणजे एक डब्बाच केलेला आहे, जेही पूजेचे तांदूळ असतात त्या डब्यामध्ये मी टाकून ठेवते आणि ते तांदूळ आम्ही चिमण्यांना टाकतो, कारण चिमण्या खूप साऱ्या येतात, तुम्ही बघत असता. दररोज सकाळी सकाळी आम्ही तांदूळ टाकतो आणि त्यांची चिवचिव सुरूच असते. दिवसभर तांदूळ खातात आणि माझ्या कानात गुणगुण गुणगुण सुरूच असते त्यांची. आता तरी पूर्ण घरातच त्यांनी घरटं बनवलेलं आहे आपलं प्रत्येक ठिकाणी, म्हणजे तीन चार ठिकाणी त्यांचं घरटं बनलेलं आहे घरामध्ये आणि छान पण वाटतं दिवसभर चिमण्याची चिवचिव. तर पूजा वगैरे झालेली आहे, थोडीफार कामं आवरली, भांडे खूप सारे झालेले होते तर भांडे अगोदर मी क्लीन करून घेतले, किचन काउंटर स्वच्छ केलं आणि इकडं मी आता बनवत आहे शेंगदाण्याचे लाडू. म्हणजे गुरुवारचा उपवास आहे, आज बालुशाही बनलेली आहे. कशा पद्धतीने बनवलं अगोदरच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेला आहे. खूपच छान आणि टेस्टी असे बालुशाही बनवून तयार झालेले आहेत, मार्केटपेक्षाही छान इतके टेस्टी बनलेले आहेत. जर तुम्ही अशा पद्धतीने पहिल्यांदाही बनवला तर अजिबात बिघडणार नाहीत, परफेक्टच बनतील, कारण मेजरमेंट एकदम परफेक्ट आहे. तो व्हिडिओ नाही बघितला तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, जरूर बघा तो व्हिडिओ. <laughs> म्हणजे पूर्ण प्रोसेसिंग तुम्हाला समजेल बालुशाही कशा पद्धतीने बनवायचे. म्हणजे लहान मुलं घरी आहेत, आजकाल सुट्टी झालेली आहे, तर काहीतरी काही खावंसं वाटतं आणि प्रत्येक वेळी मुलं बाहेर जाणं, काहीतरी बाहेर जाणं खाणं ते पण ठीक नाही, तब्येत पण बिघडू शकते यामुळे. त्यामुळे घरच्या घरी तिखट गोड जसं चटपटीत जसं मुलांना आवडतं तशा पद्धतीनं बनवून ठेवणंच मला योग्य वाटतं. तर शेंगदाणे जे आहेत ना मी अगोदरच भाजून वाटण केलेले आहे आणि इकडे मी काढून घेतलेले गूळ, जितका लाडूसाठी गूळ लागणार आहे तितका काढून घेतला आणि बाकीचा मी टोपण लावून ठेवलेला आहे, कारण मुंग्या खूप लवकर येतात. आणि शेंगदाणे भाजून वाटण करून ठेवलेले आहे. तर एक वाटी मी शेंगदाण्याचं कूट घेतलेला आहे आणि त्या हिशोबाने मग अर्धी वाटी गूळ टाकलेला आहे. दोन ते तीन चमचे यामध्ये तूप ॲड केलेला आहे आणि हे वाटण करून घ्या, म्हणजे छान ते एकजीव पण होतं आणि गूळ जे एक दोन खडे आहेत ते पण व्यवस्थित वाटले जातात. आणि अशा पद्धतीनं लाडू जर बनवलं एकदम पेढ्यासारखे लाडू होतात, तोंडात टाकताच विरघळणारे. तर इकडे सगळं मी मिक्सरच्या भांड्यात घेतलेलं आहे आणि आता थोडंसं फिरवून घेऊया, म्हणजे छान एकजीव पण होईल आणि एक दोन खडे पण ते पण वाटले जातील. तर इकडे बघू शकता लाडूचं मिश्रण म्हणून तयार झालेलं आहे. आता एका भांड्यात काढून घेतलं आणि मला वाटते गूळ थोडंसं म्हणजे असतं ना गुळात फरक असतो, जे जेव्हा आम्ही आणतो इथनं छोटीशी ढेप ते एक किलोची छान असतं ते गूळ, पण यावेळेचं गूळ याने उदगिरून आणलेलं आहे. दहा किलोची ढेप आहे, पण मला वाटते गूळ थोडंसं असं मोकळं मोकळं आहे. बघू शकता इकडे छान चिकटपणा जे आहे ना त्या मिश्रणाला आलेलाच नव्हता. तर मी काय केलं, आणखीन एक दोन चमचे मी यामध्ये तूप ॲड केलं आणि छान मिक्स करून मग लाडू बनवले. थोडंसं वाटत होतं म्हणजे गुळात फरक असतो, एकसारखा गूळ येत नाही मार्केटमध्ये, म्हणून मी इकडे आणखीन थोडंसं तूप ॲड केलेलं आहे आणि छान मिक्स करून लाडू बनवून घेते. आणि थोड्या वेळात दिनेश पण गॅरेजला जायला निघेल, तर त्याच्यापाशी दही आणि लाडू देणार यांच्यासाठी, कारण आता ही घरी येणार नाही, त्यांची कामं तशी असतात. आता बोलवलं की चार वाजता येतात, मग तोपर्यंत उपाशी राहणार. तर त्यांचा घरी यायचा वेट करण्यापेक्षा तिकडंच दिलेलं मला ठीक वाटतं. दिनेश तेच म्हणते माझ्या कानात गुणगुण गुणगुण दिनेशची तेच चालू आहे की मम्मी पप्पाला घरी पाठवतो, घरी येऊन निवांत खातील ते, पण निवांत खाणार नाहीत किंवा निवांत बसणार नाहीत. घरी आल्यानंतर फोन चालू असतात की लवकर या लवकर या, मग ते खायचंही खात नाहीत, अर्धवट ठेवून जातात. तर मला तिकडंच दिलेलं ठीक आहे, जसा वेळ भेटत गेलं तसं ते खातील, म्हणून मी इकडं तिकडं सगळं पॅक करून देत आहे. तर चार लाडू इकडे बनलेले आहेत आणि थोडंसं मिश्रण राहिलेलं होतं, तर त्याचं मी लाडू बनवलं नाही, तसंच खायला घेतलेलं आहे. तर तुम्ही सगळेजण कसला वेट करता या सगळेजण लाडू खायला, लाडू तरी बनलेलेच आहेत. तर माझं खाणंपिणं झालेलं आहे, माझी पोटपूजा झालेली आहे, तर यांनाही मी दही डब्यात भरून देते. पण त्या अगोदर मी किचनचा पसारा आवडते, खूप पसारा पसारा झालेला आहे. आणि इकडे जे शेंगदाण्याचं कूट थोडंफार राहिले ते पण मला डब्यात भरायचं आहे. आणि इकडं हे लाडूचं मिश्रण आहे ना ते पण किचन काउंटर पडलेले आहे थोडंसं. आणि मुंग्या खूप लवकर येतात आणि तसं तर या दिवसामध्ये मुंग्या येतातच येतात, प्रत्येक ठिकाणी त्यांनी होल बनवून ठेवलेला आहे. आणि थोडंसंही गोडाचं थोडंसंही त्यांना वास आला की सगळे जर मुंग्या तिथं जमा होतात, म्हणून मी अगोदर ते सगळं स्वच्छ पुसून घेतलेलं आहे. आणि इकडं जे शेंगदाण्याचं कूट आहे थोडंसं ते पण मला डब्यात भरायचं आहे. परत जे बालुशाहीचं जे म्हणजे थोडीशी चाचणी राहिलेली आहे कढईमध्ये ते पण एका डब्यात भरून मला फ्रीजमध्ये ठेवायचं आहे, म्हणजे काहीतरी आपण बनवलं तर त्यामध्ये मी ते ॲड करणार आहे. परत इकडे दही बघत आहे, तर सगळ्या तांब्यात म्हणजे दोन तीन तांबे ठेवलेले आहेत, दोन्ही तिन्ही तांब्यामध्ये ताकच होतं. दह्याचा तांब्या मी फ्रीजमध्ये ठेवलेला होता, कारण आजकाल दही ना आंबट खूप लवकर होत आहे, गरमीन होत असेल म्हणून मी फ्रीजमध्ये ठेवलेला आहे. इकडे अगोदर मी शेंगदाण्याचं कूट एका डब्यात काढून ठेवते आणि टोपण लावून देते, म्हणजे मुंग्या येऊ नये याला. आणि हे जे लाडू आहे ना ते पण एका डब्यात मी भरलेले आणि झाकून ठेवलेले आहेत. आणि दही पण यासाठी एका डब्यात काढून घेतलेलं आहे. थोडंसं आंबट झालेले तर त्यामध्ये थोडंसं दूध साय आणि साखर टाकली ना एकदम टेस्टी लागतं हे दही, आंबटपणा लागत नाही आणि खूप छान टेस्टी लागतं, आंबट आंबट गोड गोड, आणि मला खूप आवडतं हे. आणि उपवासा दिवशी मी खात पण असते, माझं फेवरेट आहे. तर इकडं दही मी टाकलेलं आहे, यामध्ये थोडंसं दूध आणि साखर हे पण ॲड केलेलं आहे. आणि याला ॲल्युमिनियम पेपर लावून देत आहे दिनेशला, कारण बाईकवर जातात सांडा लुंडा करत जातात, म्हणून मी असं पॅक करते की सांडू नये, कुठवरही गेले तरी पण ते सांडू नये म्हणून मी अशा पद्धतीने पॅकिंग करते. तिकडे टाकलेले सगळे डब्यामध्ये छान असं हे एक तयार झालेलं आहे, खूप टेस्टी लागतं. आणि याला एक ॲल्युमिनियम पेपर लावून मी पॅक केलेला आहे आणि एका कवरमध्ये हे सगळं मी दिलेलं आहे. आणि शेंगदाण्याचे लाडू पण देणार आहे, म्हणजे थोड्या वेळानं येतील पप्पा म्हणत आहे दिनेश की लाडू वगैरे देऊ नको, पण ते येणार नाहीत, मला माहिती आहे दररोजचं त्यांचा रुटीन, येत नाही. ते एक वेळा लागले कामाला की मग <laughs> येणार नाहीत. आणि तसं तर गॅरेज आणि घरापासून थोडंसं लांबच आहे आणि स्पेशली खाण्यासाठी पतिदेव घरी कधी येणार नाहीत, मला माहिती आहे त्यांचं, त्यामुळे मी तिकडेच देत आहे. शेंगदाण्याचे लाडूही मी ॲल्युमिनियम पेपरमध्ये रॅप करून दिलेले आहेत, म्हणजे जास्त वेळ राहिले तरी पण कडकपणा येणार नाही, जशी आपण दिलेली तसेच ते बनवून राहतात. आणि घरी ठेवायचं आहे आपल्याला तर ॲल्युमिनियम पेपरमध्ये रॅप करून ठेवायचं, म्हणजे जसं आपण बनवलेलं आहे तसा ताजापणा बनवून राहतो त्याचा, छान असे सॉफ्ट बनवून राहतात. तर कपडे वगैरे धुवून झालेले आहेत, कपडे उन्हाला टाकले आणि थोडीफार कामं मी आवरलेली आहेत आणि तोपर्यंत दिनेश पण आलेला आहे. आणि येते वेळेस खूप सारे फ्रूट घेऊन आलेला आहे, जसं खरबूज आहे, द्राक्ष आहेत, केळी आहे, हे सगळं आणलेलं आहे. परत कलिंगड पण आणलेले, तर उचलून मी फ्रीजमध्ये ठेवलं. आणि इकडं मी आज बालुशाही बनवलेली आहे, अगोदरच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलेली रेसिपी, खूप छान ही बालुशाही बनलेली आहे, जसं की तोंडात टाकताच विरघळणारे. दिनेश पण तेच म्हणत आहे, मम्मी असं वाटतच नाही की घरी बनलेले आहेत, इतके टेस्टी ते बनलेले आहेत. तर अगोदरच एक खाल्लेला आहे मी, जसं बाहेर कामात होते अगोदरच येऊन एक खाल्लेला आहे, म्हणत आहे मम्मी बालुशाही मी खाऊन दाखवतो एक व्हिडिओसाठी, तर मला खाऊन दाखव. पण मुलांचे खूप फेवरेट असतात, आपल्याला खा म्हणण्याची गरजच नाही आहे त्यांना, ते स्वतःहूनच खायला घेतात, कारण अशा रेसिपी मुलांना खूप आवडतात. तर इकडे आता मी घेतलेले कलिंगड खाण्यासाठी, म्हणजे कलिंगड ना खूपच गरम होतं आणल्या आणल्या, कारण हे फ्रूट सगळे ना <laughs> उन्हामध्ये ठेवलेले असतात आणि घरी आल्यानंतर खूपच गरम होतो. आणि मी काय केलं, त्याला दोन भागात केलं आणि फ्रीजमध्ये ठेवून दिलेलं होतं, छान गार झालेलं आहे. तर आता इकडं मी कलिंगड खायला घेतलेले, तर तुम्ही सगळेजण कसला वेट करता, या सगळेजण छान गारगार असं कलिंगड खायला. तर खाणं पिणं झालेलं आहे. आता आलेलो होतो आम्ही इकडच्या रूममध्ये आणि दिनेशला म्हणजे ट्यूब पाहिजे होते गॅरेजमध्ये, तर ट्यूब काढत आहे. परत हे जे सामान आहे छोटं छोटं ते पण काढलेलं आहे, इकडे बघू शकता एकदम छोटी छोटी सगळ्या वस्तू आहेत, सगळ्या काढलेल्या आहे दिनेश आणि घेऊन जाणार आहे. मी थोडा वेळ रेस्ट घेणार आहे आता, कारण ही धावपळ करून करून ना खरंच बघा खूपच असं थकवा येतो. तुम्ही म्हणतही होता की ताई किती काम करते, थोडंसं रेस्ट घे, तर आज थोडंसं निवांतच बसलेली होते एक पाच दहा मिनिट. मग त्यानंतर उठून पूर्ण घरात झाडू मारून घेतली, फ्रेश झाले आणि किचनमध्ये आलेली आहे. बघू शकता किचनमध्ये यावेळेत किती पसारा झालेला आहे. पण अगोदर मी इकडे बनवत आहे चहा, दूध गरम झालेलं आहे एक वेळा आणि हे जे बालुशाही वगैरे बनलेलं आहे ते मला आता काढून ठेवायचं आहे. म्हणजे दुपारी काही काढणं झालेलं नाही आहे, कारण त्यावेळेस मला टुबं हे ते काढायचं होतं, थोडासा निवांती बसलेली होते. आणि एक पाच दहा मिनिटे आपण बसलो ना असं वाटतं की किती कामं राहिलेली, बसायचं नव्हतं, ही कामं आवरायची होती असं वाटतं. स्वतःसाठी वेळ काढणं म्हणजे खूप कठीण वाटतं घरामध्ये, कारण छोटी छोटी कामं खूप सारी होऊन जातात. तर असो इकडं सगळा पसारा मी उचललेला आहे आणि हे जे बालुशाहीचं जी चाचणी राहिलेली आहे ना ते पण मला एका छोट्या डब्यात काढून फ्रीजमध्ये ठेवून देते, म्हणजे काही रेसिपी आपण गोडाची बनवली तर त्यामध्ये टाकता येईल. मग परत कढई पण खूप स्पेस धरते किचनमध्ये, ते पण रिकामी होईल. आणि इकडे जे रवा लाडू बनवलेला डब्बा होता तो पण रिकामा झालेला आहे, तर याच डब्यामध्ये मी बालुशाही भरून ठेवते, म्हणजे या डब्याला रिकामं होऊ द्यायचं नाही आहे. लाडू संपले की बालुशाही त्यामध्ये मी टाकून ठेवलेले आहे, कारण मुलं घरी असली काहीतरी खायला मागत असतात आणि हा डब्बा जे आहे ना यामध्ये जेही वस्तू ठेवते ते दिसतात आणि मुलं पटकन खायला घेतात, वेगळं आपल्याला मागत नाही आहेत ते, म्हणून इकडं समोर ठेवून देते अशा डब्यामध्ये मी भरून. आणि इकडे तोपर्यंत चहा पण उकळलेला आहे, तर चहा ओतून घेतला कपामध्ये आणि संग संग पिणं काही होणार नाही, गरम पण खूप असतं आणि एक सवय आहे चहा छान गार झाल्यानंतरच प्यायची सवय झालेली आहे. तोपर्यंत मी बाकीची कामावर बसते आणि ते पूर्णपणे गार होतो. तिकडे बालुशाही मी भरून ठेवलेली आहे, थोडीशी चाचणी जी असते ना एक्स्ट्राची ते पण इकडं छान अशी घट झालेली आहे आणि ती चिटकलेली आहे ताटल्या, ते पण मी काढून घेतली. तर इकडे बघू शकता बालुशाही तयार आहे आणि यामधले तीन चार बालुशाही दिनेशनं खायला घेतलेली आहे, म्हणजे इतकी छान झालेली आहे ना, जेवणच केला नाही दुपारी, बालुशाहीच खाल्लेली आहे. तर बा बालुशाही ठेवलेले डब्यामध्ये आणि जी चाचणी ती गरम करायला ठेवली मी कढई, कारण ते गार झालेलं आहे आणि एकदम थिक झालेली आहे चाचणी, त्यामुळे मी थोडंसं म्हणजे पातळ होण्यासाठी गरम केलेलं आहे आणि एका डब्यामध्ये काढून ठेवूया. कढई पण रिकामी होईल आणि खूप सारे भांडे यावेळेस झालेले आहे, चहाचे दूध वगैरे काढलेले सगळेच भांडे आता मी अगोदर क्लीन करून घेते आणि मगच स्वयंपाकाला सुरुवात करते. आणि आज प्रसाद बनवायचा नाही आहे, म्हणजे हे म्हणत होते की कुणीतरी यांचे मित्र प्रसाद बनवून घेऊन येणार आहेत, तर ठीक आहे म्हटलं मी आज काही प्रसाद वगैरे बनवलेला नाही, फक्त मला स्वयंपाक करायचा आहे. तर इकडे चाचणी एका डब्यात काढून ठेवलेली आहे आणि जे बालुशाही तळलेलं तेल आहे ते पण मी एका तांब्यात काढलेलं आहे, म्हणजे ग्लासात काढलं तर लवण्याची भीती असते, सांडायची भीती असते, म्हणून तांब्यामध्ये मी काढते, जास्त असं थोडा असो म्हणजे सांडा लावण्याची भीती नसते. आणि इथं खिडकी ठेवून देते, म्हणजे जसं भाजी वगैरे बनली त्यामध्ये आपल्याला घेता येतं. आणि ही जे चाचणीचा डब्बा आहे नंतर मी फ्रीजमध्येच ठेवलेला होता, तोपर्यंत वरती ठेवले कारण गरम खूप होत होते. तर जोपर्यंत मी किचनची कामं आवरत होते तोपर्यंत दिनेशचे पप्पाही आले, आंघोळ झालेली आहे त्यांची, इथं साईबाबांची आरती झाली, पूजा झाली आणि आता हे गेलेले आहेत साईबाबांच्या मंदिरला. आणि बघू शकता वातावरण आज खूपच बिघडलेलं आहे, विजा चमकणं, गर्जणं, पाऊस येणं, दुपारपासूनच आज वातावरण खूपच बिघडलेलं होतं. असं वाटत होतं की की आज पाऊस येणारच आणि पावसानं सुरुवात केलेली पण आहे. बघू शकता इकडं एकदम अंधार आहे आणि त्यामध्ये विजा चमकणं आणि पाऊस चालू आहे आणि थोडीशी भीती पण वाटत आहे, कारण यावेळेस घरी कोणी नाही तर दार बंद केलं.
यावेळी पाऊस जोरदार आहे आणि दिनेश पप्पा गेलेले आहेत साईबाबांच्या मंदिरला. खूपच पाऊस आणि हवा पण खूप भयानक होती आतापर्यंत आणि विजा चमकणं गर्जणं हे तर चालूच आहे. खूप भीती वाटत आहे आवाज ऐकून. तर गेले तिथं आरती झालेली आहे, आता ती येईपर्यंत मी करून घेते पटकन स्वयंपाक. आज किचनमध्ये पसारा खूप झालेला आहे, बघू शकता. आज भांडे मी क्लीन केलेले नाही आहेत कारण टी व्हीचा वेळ लागलेला आहे सध्या, सिरियलचा तो वेळ काढावा लागेल डोक्यातनं, कारण एकही कामाचं व्यवस्थित होत नाही आहे. कारण सिरियलचा असं वेळ असतं ना की आपण दररोज त्याच्यासमोरच बसतो, कारण ते एक वेळच लावतो आणि हे सगळे काम आपले असेच राहत आहेत. तर आता पटकन मी भाजी बनवते, भात लावते एकीकडे आणि भाकरी म्हणजे आता टायमिंग सात साडेसात वाजलेले आहेत, थोड्या वेळात हे येतील, म्हणजे पाऊसही आहे जास्त वेळ तिथं थांबणार नाही. दिनेश पण येईल आणि बाबा पण बाहेरून येतील. तर पटकन अगोदर मी स्वयंपाकाला सुरुवात करते, भांडे नंतर क्लीन करणार आहे कारण खूप भांडे झाले.
तर कालचा दिवस असा गेला, हा दुसरा दिवस आहे. आजचा वार शुक्रवार आहे आणि मॉर्निंगची वेळ आहे आणि मॉर्निंगलाच इकडे टी व्ही चालू आहे, म्हणजे दिनेशची फेवरेट मालिका लागलेली आहे तारक मेहता का उलटा चष्मा.
ते लावून बसलेला आहे तो आणि मी इकडे लागलेले आहे माझ्या कामामध्ये. म्हणजे जी रोजची कामं आहेत आपली रेग्युलर ते आवरलेले आहे, जे स्वयंपाक पूजा वगैरे सगळं झालेलं आहे. आणि आणि आज परत माझा शुक्रवारचा उपवास आहे, तर जेवणाचं काही टेन्शनच नाही आहे. तर मी लागलेले इकडं माझ्या कामामध्ये. म्हणजे काल वातावरण खूपच बिघडलेलं होतं, पण आज बघू शकता छान झालेलं वातावरण, ऊन आहे आज आणि हवा पण तितकी भयानक नाही आहे. म्हणजे एक वेळा पाऊस येऊन गेला की हे वातावरण शांत होतं असं म्हणत होते आणि तसंच झालेलं आहे. तर हे डाळीचं काम जे आहे ना ते तर राहिलेलंच आहे, तुम्ही बघत आहात त्या रूममध्ये भरून गेलेलं आहे ते डाळ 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 डाळ. ऐकून तुम्ही पण बोर होत असाल, दररोज ताई डाळीचं सांगते, तर होत आहे नाही, झटपट होत नाही. डाळ बनवायला मला जास्त वेळ लागलेला नाही आहे, पण त्याच्यानंतर जे फटकणं, येचणं, डब्यात भरून ठेवणं याला भरपूर वेळ मला लागत आहे आणि कंटिन्यू कामं होत नाहीत, कारण त्यामध्ये खूप सारी आपली घरची कामं होऊन जातात किंवा कुठेतरी जायचं यायचं हे सगळं होतं. मग त्यामध्ये ना हे याच्यासाठी मला वेळ भेटत नाही, म्हणून खूप सारं झालेलं आहे. आणि तुरीची डाळ फटकायची आहे मला. तर दिनेश म्हणत आहे की कूलरला उधळू, तर ठीक आहे म्हणलं. आता दिनेशला पण सुट्टी आहे, तर ही सगळी उन्हाळ्याची कामं आता करून घेऊया आणि वातावरण पण ठीक आहे. विचार केला की डाळ उधळायची आणि उन्हाला टाकायची एक दोन दिवस तुरीची डाळ आणि हरभऱ्याची डाळ वेचल्याशिवाय काय आता वरती नेणार नाही आहे आणि त्याला वेळ पण भरपूर लागणार आहे. असं नाही की आज संग संग मी ते करेन, कारण फटकणं उधळणं हे लवकर होतं, पण डाळ वेचणं यामध्ये तीन चार दिवस तरी मला आरामात लागणार आहेत, त्यापेक्षाही जास्ती लागतील, कारण कंटिन्यू ती कामं होत नाही आहेत माझी. तर इथं थोडंसं जे आहे ना डाळ जी हरभऱ्याची आहे वेचलेली ते मी या कलतानी पोत्यात ठेवलेलं होतं. तर या अशा कडक पोत्यात मी भरून ठेवले, म्हणजे ते थंड पडणार नाही, कारण वातावरणाचं काही नक्की नाही, कधी पाऊस येतं कधी ऊन राहतं. आणि अशा कडक पोत्यामध्ये भरून ठेवलं तर ते नम पडणार नाही, जशाला तशी कडी कडक बनून राहते, म्हणून त्यामध्ये मी भरून ठेवलेलं आहे. आणि ही जी तुरची डाळ आहे ती आता आम्ही बाहेर घेऊन जात आहोत, कारण आता ती डाळ उधळायची आहे. कूलर पसारा बघू शकता खूप सारा झालेला आहे, तर दिनेश एक एक उचलून बाहेर आणत आहे. तर हर ही जी तुरची डाळ आहे ते पण उचलून बाहेर घेऊन जात आहे. <laughs> मी वडत वडत नेते आणि हा खांद्यावरच उचलून घेऊन जात आहे. तर बाहेर नेऊन सगळं पोर्ट्समध्ये आम्ही ठेवत आहोत एक एक वस्तू, हे म्हणजे सगळं नेणं आणि मग उधळणं त्यामध्ये भरपूर वेळ लागतो. तर इकडं आता पोतं वगैरे नेलेलं आहे, परत टोपलं जे जे आता लागणार आहे सगळं घेऊन गेलेलं आहे, कारण हे सगळं सावरात करायचा वेळ लागतो आपल्याला, कारण खूप तामझाम आहे सगळं बाहेर न्या अंतरा, कारण कुंडे ठेवले त्या कुंड्यामध्ये परत ते कोंडा वगैरे जातो उडून, म्हणून मी सगळं इकडं कवर करत आहे. सगळ्या कुंड्यावरती एक कपडा मी अंतरले इथून तिथून, म्हणजे त्यामध्ये एक कोंडा वगैरे जाऊ नये, धूळ जाऊ नये म्हणून, कारण ते स्वच्छ ठेवणंही गरजेचं आहे. मग आता कूलरही आम्ही घेऊन जात जात आहोत आणि कूलरमध्ये पाणी भरलेलं आहे, त्यामुळे उचलत नव्हतं ते. तर कसं बसं ओढत आम्ही ते कूलर बाहेर घेऊन गेलो आणि कूलर लावूनच आम्ही डाळ उधळायचा विचार करत होतो. आणि सगळं मी बाहेर नेले, तितक्यात बाबांचा फोन आला की आपल्याला सगळ्यांना उदगीरला जायचं आहे शॉपिंग करण्यासाठी. म्हणजे अगोदर मलाही माहिती नव्हतं आणि अचानकच मी निघाले, कारण मी घरामध्ये हे सगळा पसारा मांडून बसलेली होते, कारण मला माहिती नव्हतं अगोदर. जर जायचं माहिती असलं तर काहीतरी तयारी मी केली असती, स्वयंपाक पाणी लवकर आवरून मी रेडी झाले असते, पण तसं नाही. बाबा काय झालं ना, एस टीमध्ये बसलेले आणि तेव्हा मला फोन लावले की लवकर रेडी हो आणि ये, म्हणजे दहा ते पंधरा मिनिटात एस टी येईल बस स्टॉपला. तर आता इतक्या वेळात मी कसं आवरू, कारण हे पसारे मी मांडून बसलेली होते, सगळं बाहेर आणून आम्ही ठेवलेलं होतं. परत दिनेशला पण गॅरेजला जायचं होतं, यांच्यासाठी टिफिन पण भरायचं होतं मला.
म्हणजे खूप सारी कामं यावेळेत होते. असं नाही की पटकन आपण बाहेर निघतो. पुरुषांचं कसं असतं ना, पटकन झटकापट ते बाहेर निघतात, त्यांचं पटकन आवरतं. पण आपलं तसं नसतं, आपल्याला सगळ्यांचं बघायचं असतं, कोण जेवलं, कोण खाल्लं, कुणाचं टिफिन भरायचं आहे, कपडे आहेत, हे आहे, ते आहे, सगळं आतमध्ये ठेवायचं आहे, पसारा खूप आहे बाहेर, सगळं सगळं विचार करावा लागतो. आणि मला काही सुचत नव्हतं थोड्या वेळासाठी, कारण दहा ते पंधरा मिनटामध्ये मला निघायचं होतं. आणि बघू शकता माझा अवतार कसा झालेला आहे. अशा अवतारात मी आता कसं निघणार? आणि दहा ते पंधरा मिनिटात एस टी तर बस स्टॉपला येणार होते आणि एस टी जास्त वेळ थांबणार नाही, कारण ते सरकारी गव्हर्मेंट असते, जास्त वेळ थांबणार नाही, त्याची टायमिंग असते पाच पाच मिनिट फक्त. तर तेच म्हणलं दिनेशला की मी पटकन रेडी होते आणि डाळदूळ जी ही आहे आता तू आतमध्ये नंतर ठेव, कारण हे तर आता काहीच होणार नाही. बिना कामाचा पसारा मी मांडून ठेवलेला होता, काहीच इथं उधळणं वगैरे झालेलं नव्हतं. जशाला तसं दिनेशनं मध्ये नेऊन ठेवलं आणि ते घरभर कचरा तसाच होता. मी येईपर्यंत म्हणजे रात्री येऊन मी सगळं झाडू मारलेलं होतं. खूप कचरा कचरा आणि पसारा झालेला होता घरभर. तर मी कशा पद्धतीनं काय काय आवरलं आणि आम्ही काय काय शॉपिंग केली नेक्स्ट व्हिडिओमध्ये जरूर बघा. आता यासोबत या व्हिडिओला इथेच एंड करते. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक जरूर करा, पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करूनही जरूर सांगा आणि नेक्स्ट व्हिडिओ बघायला अजिबात विसरू नका कशा पद्धतीने आणि काय काय मी शॉपिंग केली. तर यावेळेत मी एस टीमध्ये आहे. <laughs> बाय बाय, टेक केअर, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.